आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगा घालून डाळीची आमटी दाखवणार आहे. त्याकरता मी इथे घेतलेली आहे डाळ, जी मी शिजवून घेतलेली आहे व ती चांगली एकजीव करून घेतलेली आहे. हळद, मिरची पावडर, मोहरी, मेथीचे दाणे, कढीपत्ता, हिंग, चिंचेचा कोळ, खोबरं, मीठ व शेवग्याच्या शेंगा. आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यात आता आपण दोन चमचे मोहरी घालूया. मोहरी थोडी तडतडली की एक चमचा मेथी दाणे घालणार आहोत व त्यावर थोडा हिंग घालून ते चांगलं मिक्स करणार आहोत. त्यात आता मी कढीपत्ता घालणार आहे, अर्धा चमचा हळद व एक चमचा मिरची पावडर. त्यात आता शेवग्याच्या शेंगा घालून चांगलं मिक्स करूया. त्यात आता थोडंसं मीठ घालणार आहे व त्यावर झाकण ठेवून थोडा वेळ त्या शेवग्याच्या शेंगा शिजू देणार आहे. आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगा छान शिजलेल्या आहेत. त्यात आपण आता जी डाळ शिजवून घेतली आहे ती घालूया व त्यात आता चिंचेचा कोळ घालूया.
व खोबरं पण घालणार आहोत आपण. आपण आता यात एक कप पाणी घालणार आहोत व एक चमचा मीठ घालणार आहोत. त्यावर आपण झाकण ठेवतो, थोडा वेळ शिजू देणार आहोत. आपली आता ही डाळ अगदी छान झालेली आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर घालून चांगली गार्निश करणार आहोत. आता ही आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ही डाळ तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता.